नमस्कार, माझं नाव विनिता बर्फे आहे आणि आज मला जो प्रश्न विचारला गेलेला आहे की दिवाळीनिमित्त आपण जनतेला काय शुभेच्छा देणार, मला हे सांगायचं आहे की भारत देशाचा हा सर्वात मोठा आपला सण मानला जातो, दीपावली हा सण मानला जातो. परंतु दिवाळी साजरी करत असताना आपण काही नियम पाळणं पण गरजेचं आहे, कारण की आपण एक जबाबदार नागरिक आहोत. दिवाळी सणामध्ये आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा फटाक्यावर बंदी घातलेली आहे. मोठ्या मोठ्या फटाकड्यावर, ग्रीन फटाक्यांना त्यांनी मान्यता दिलेली आहे. तर आपलं कर्तव्य काय असताना की फटाके फोडत असताना छोट्या मुलापासून फटाके दूर ठेवावे. एखादी गरोदर स्त्री असेल, सिनियर सिटीजन असतील, त्यांना कानाला त्रास होतो, कोणाला हार्टबीट जास्त वाढतात मोठ्या फटाक्यामुळे, त्यामुळे आपण एक सामंजस्याची भूमिका घ्यायला पाहिजे. खास तौर पर मला हा मेसेज एक यंग जनरेशनला द्यायचा आहे. जे तरुण पिढी आहे त्यांनी ह्या गोष्टीचं पालन करावे. आपली दिवाळी सगळ्यांसाठी चांगली आणि सुखकारक जावी यासाठी आपण दुसऱ्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने वागायचं नाहीये आणि सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे या दिवाळीच्या निमित्ताने. आणि सगळ्यांना पुनश्च एकदा ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो. माता लक्ष्मी आपल्या घरी पाणी भरो, कुबेर आपल्या घरी येऊन आपलं सगळं धनधान्य आणि सगळं वैभव आपलं प्रकाशित करो, अशी आमच्या ह्युमन राईट्स आणि कामगार सेनेकडनं मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देते. पुनश्च एकदा हॅपी दिवाळी.